हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर आता तुम्ही बघू शकताय सहा वाजून अकरा मिनटं झाले. तर मी रोज सहाचा गजर लावते, जेणेकरून माझी कामं व्यवस्थित अगदी होतेत आणि बरोबर टायमिंगलासुद्धा होते. त्यासाठी मी बरोबर सहाला उठत असते, पाच दहा मिनटे इकडे तिकडे होतेत. तर आता इथं पाणी गरम करण्यासाठी ठेवत होते. तर एका ताईची कमेंट होती की ताई तुम्ही हंड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवू नका, पातेले वगैरे असेल तर यूज करा. पण आता सध्या काही माझ्याकडे एवढं मोठं पातेलं नाही, त्यामुळे मी आता घेईपर्यंत तर हंडाच वापरेन. तर बघू शकताय रात्रीच मी सर्व भांडी वगैरे घासून ठेवलेत, जेणेकरून आपल्याला सकाळी अगदी फ्रेश वाटतं किचनमध्ये गेल्यानंतर. तर चला आता आंघोळ वगैरे करून घेते आणि नंतर मग तुम्हाला भेटते. तर आता झालेले आहे आंघोळ आणि आता वाजलेत पावणे सात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी माझं Morning routine शेअर करणार आहे की कसं मी सर्व मॅनेज करते आणि यूट्यूबलासुद्धा कसा वेळ घे देते, जेणेकरून माझ्या मला स्वतःसाठी सुद्धा काहीतरी करता येईल ह्याच्यासाठी. तर आता इथं खिडकी उघडत होती मी, तर खिडकीच उघडणार काय माहीत, असं कधी कधी पॅकच होते. तर आता हा पिंपसुद्धा मी रात्रीच धुवून ठेवलेला, जेणेकरून सकाळी पाणी वतता येईल, रात्रीच रिकामा झालता. तर चला व्हिडिओला तर सुरुवात केलेली आहे, त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ जरा थोडासा मोठा होईल. तर अगोदर मी किचनमध्ये आलं, आंघोळ करून आले की अगोदर पीठ मळायला घेते, जेणेकरून भाजी वगैरे होईपर्यंत पीठ चांगलं भिजतं. तर एका ताईची कमेंट होती कालच्या व्हिडिओ खाली की ताई तुम्ही पूजा का आधी करत नाही. तर आता काय झाले माहिती आहे का, देवघर आहे हॉलमध्ये आणि आम्ही सर्वजण हॉलमध्ये झोपतो, बेडरूममध्ये कोणसुद्धा झोपत नाही, कारण बेडरूम बेडवरती गादी वगैरे टाकली नाही आणि हॉलमध्ये झोपायला बरं वाटतं ग गोधडे वगैरे टाकून त्यासाठी. आणि मग काय होतं, मी जरी लवकर उठली तरी बाकीची काही लवकर उठू शकत नाहीत. मिस्टर म्हणा किंवा मुलगी आहे ती काही तिच्या टायमिंगलाच उठते, मिस्टरसुद्धा त्यांच्या टायमिंगला उठतो. उगं माझ्या पूजा पूजा करण्यासाठी कोणाला त्रास नको द्यायला असं मला वाटतं. त्यासाठी मी काय करते, सकाळी उठले की अगोदर स्वयंपाकाला लागते आंघोळ करून आणि नंतर मग सर्व सर्वांचं आवरलं किंवा टिफिन वगैरे रेडी झाल्यानंतर मी पूजा निवांत करते, कारण मला पूजा करायला जरा टाईम लागतो, नित्यसेवा वगैरे करत असते त्यासाठी. तर त्या ताईंना, त्या ताई नवीन आहेत असं मला वाटते, कारण ज्या ताई जुन्या आहेत भरपूर दिवस झालं माझे व्हिडिओ बघतात, त्यांना माहीत आहे देवघर कुठं आहे, पूजा काही लवकर करत नाही. मलासुद्धा असं वाटतं की पूजा लवकर झाली पाहिजे, छान घरात वातावरण होतं, प्रसन्न होतं, पण काय शक्य नसल्यावर असंच ॲडजस्ट करावं लागतं. तर चला आता पीठसुद्धा मळून ठेवलेलं आहे आणि इथं आज छोलेची भाजी बनवणार होती. तर अन्वीला खूप आवडतं छोले आणि बटुरे, तर आता तिच्यासाठी पुरी शेवटी मी बनवणार आहे चपात्या वगैरे झाल्यानंतर. तर चला आता इथं मी दोन्ही कुकर सॉरी <laughs> दोन्ही डबे एका कुकरमध्ये लावून घेते. तर आता कुकरच्या शिट्ट्या होते तोपर्यंत मी कांदा टोमॅटो चिरून घेतलं छोलेची भाजी बनवण्यासाठी. आणि आता इथं मी सकाळचं चहा वगैरे काही घेत नाही, बरोबर नऊ वाजता माझा नाश्ता असतो. जेव्हा अन्वी स्कूलला जाईल तिचं सर्व आवरून नंतर मी नाश्ता करायला बसते, कारण टाईमच भेटत नाही. मग काय करते मी, सकाळचं जर उपवास असला तर थोडंसं गरम पाणी करून मध वगैरे पित असते. जर उपवास नसला तर मग हा आवळा ज्यूस आहे. मला काय होतं चहानी लगेच ॲसिडिटी वगैरे होतं, पित्ताचा त्रास होतो, पण ही पेल्यानंतर अगदी दिवसभरसुद्धा फ्रेश होतं आणि ॲसिडिटी वगैरे होत नाही. जरा वेगळं लागतं, तुरट असं आंबट जरा, त्यामुळे <laughs> पेता पेताना पिऊ वाटत नाही, पण पेत असते मी सकाळचं रोज थोडंसं दोन चमचे ते घेत असते आवळा ज्यूस आणि थोडंसं पाणी. तर आता वाजले सव्वा सात आणि कुकर काय अजून थंड झाला नाही, त्यासाठी म्हटलं आता चपात्या लाटून घ्यावा, कारण कुकर थंड होईपर्यंत खूप उशीर होईल आणि नंतर मग खूप घाई गडबड होते, कारण आणि मी लहान असल्यामुळे सर्व मलाच आवरावं लागतं. तिचं आंघोळ म्हणा, कपडे घालायचं, केस विचारणे, काय टिफिन वगैरे तिला नाश्ता द्यायला, त्यामुळे काय करते मी, आणि जरी दुसरी भाजी बनवायची म्हटलं तर काय लगेच बनवून क हे पीठ मळलं की लगेच भाजी बनवते, पण आज छोले बनवायचे होते त्यामुळे कुकरला लावलेले. तर म्हटलं आता कुकर थंड होईपर्यंत वाट बघायला नको, आपलं चपात्या लाटून घ्यावे आणि नंतर शेवटी मग भाजी शिजायला टाकली की मग अन्वीला उठवणे, तिची आंघोळ वगैरे होऊन जाईल, कारण भाजीला एकदा शिजायला टाकले की टाईम नाही लागत, आपलं बाकीचं काम आपण करू शकतो. तर चला आता पटपट अशा चपात्या लाटून घेते. आणि बरेच दिवस झालं मी Morning routine तुमच्याबरोबर शेअर केलं नव्हतं आणि एकदा केलं आणि त्याला तुम्ही खूप छान असा प्रतिसाद दिला, अगदी भरभरून कमेंट केल्या, तर त्याबद्दल thank you so much. तर त्यासाठी म्हटलं बरेच दिवस झालं Morning routine शेअर केलं नाही, तर ते आज करावं म्हटलं. तर तर आता झालेत चपात्या वगैरे लाटून आणि काय केलं, एक चपातीचा गोळा असतो ना ते शेवटी मी ठेवला आणि तो लाटून घेतला अगदी चपातीसारखा आणि त्याच्याच आता असे त्रिकोणी त्रिकोणच हा त्रिकोणीसारखे केलेत आकार आणि अन्वीला म्हटलं छान वाटेल असं काहीतरी मुलांना वेगळा आकार वगैरे दिला की खायला मजा येते त्यांनासुद्धा. आणि तिने मला झोपताना सांगितलेलं की मम्मी मला चपाती नको छोलेच्या भाजीसोबत, मला बटुरेच पाहिजे म्हणजे पुरी. तर त्यासाठी म्हटलं तिच्यापुरती बनवावी, कारण तेलकट वगैरे जास्त काही नसते ते हे आमच्या घरात बनवत नाही जास्त करून, त्या दोघांना नॉनव्हेज आवडतं तर नॉनव्हेजच असतं.
तर चला तिच्यापुरते झालेत, थोडेसे खाईल किंवा स्कूलमध्ये घेऊन जाईल टिफिनमध्ये. तर झालेलं आहे आता भाजी वगैरे करायची. आता त्याच कढईमध्ये मी आता भाजी बनवून घेणार. थोडंसं तेल राहिलेलं काढणार साईडला आणि त्याच कढईमध्ये भाजी बनवून घेते. तर आता बरोबर साडेआठ वाजलेत. अन्वीचं सुद्धा आवरलं, आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आता तिला नाश्ता द्यायला दिलाय. तर बघा किती खुश झाले. मुलांच्या आवडीचं असले की मुलं काय खूप खुश असतात. तर चला आता ती नाश्ता करून घेईपर्यंत आम्ही ह्या दोघांचा पण टिफिन रेडी करते. तर हा टिफिन दोघांचा असतो, दोघांचा एकाच टिफिनमध्ये मी भरत असते, कारण टिफिन मोठा आहे आणि मिस्टर म्हणते दोन दोन डबे नको न्यायला, एकाच डब्यामध्ये देत जा दोघाचा, त्यामुळे जरा टिफिन मोठा आहे. तर चला दोघांचा पण टिफिन भरून घेते. अन्वीचा सुद्धा रेडी झालेला आहे. तर अन्वीचा आता नाश्ता वगैरे करून झाले. आता ती पप्पाची वाट बघत बसले, पप्पाचं कधी आवरते मला कधी स्कूलमध्ये सोडते. तर तोपर्यंत आता मी चहा वगैरे ठेवला आहे आणि अन्वीचा टिफिन वगैरे तिच्या बॅगमध्ये ठेवला आहे. टिफिन बॅग वगैरे काय नाही दिली, कारण बॅगमध्ये काही बुक्स वगैरे नव्हत्या त्यामुळे. तर तुमच्या सर्वांच्या खूप कमेंट येते की ताई तुम्ही कुठे राहता, तुमचे मिस्टर काय करते, तुमच्या मिस्टरांना रविवारी सुट्टी वगैरे नसते का? तर ह्या सर्व प्रश्नाची मी उत्तरे देते कमेंट्समध्ये. तरीसुद्धा काय होते आता नवीन ताई आपल्या चॅनलला कनेक्ट होते, त्यामुळे त्यांना माहीत नसतं. तर आता मी काय म्हणजे ठरवले की जेव्हा माझे फाईव्ह के कंप्लीट होतील, म्हणजे पाच हजार सबस्क्रायबर पूर्ण होतील, तेव्हा मी एक ब्लॉग त्याचाच बनवणार आहे, तुमचे प्रश्न आणि माझे उत्तर. तर त्यासाठी तोपर्यंत कमेंट करा, तुमचे काही प्रश्न असतील ते मी नक्की उत्तर तुम्हाला देईन. तर आता तुम्ही बघू शकताय आता नऊ वाजून पाच मिनटं झालेत आणि माझं सु सुद्धा नाश्ता करून झाला. आणि सुद्धा स्कूलला गेली आणि स्कूलला गेली की हे माझं नंतरचं रुटीन असतं. तर आता कचरा टाकायचा होता, तर आता घर वगैरे झाडून घेतला आधी आणि आता बाहेरचं सुद्धा पॅसेज वगैरे झाडते, म्हणजे कचरा टाकून आलं की कचऱ्याचे डबे रिकामे होतात आणि हीच टायमिंग असतो कचरा टाकायचं, कारण ह्याच टायमिंगला गाडी वगैरे येते. आणि किचनमधला ओला कचरासुद्धा मी आता ह्याच्यामध्ये टाकला आहे, कारण दिवसभर कचरा घरात राहायला नको, एकदाच आपलं सर्व कचरा कचऱ्याच्या डब्यात टाकून आलं म्हणजे निवांत. तर चला आता कचरासुद्धा कचरा सर्व फेकून आले, घर वगैरे चांगलं झालं. तर आता फरशी पुसायची आहे. तर फरशी पुसायच्या आधी काय करते मी, फरशी पुसायच्या आधी जे कापड असतं ना ते हे करून जे काही फर्निचर आहे म्हणजे वरचं वरचं ते पुसून घेते. रोज काय पुसणं होत नाही, फक्त हे जे खराब होतं कारण लहान मुलं असतात, काय ना काय हात वगैरे लाव लागलेला असतो, धूळ वगैरे खूप होते, त्यासाठी हे सर्व आधी पुसून घेते वरवरनं आणि नंतर मग फरशी पुसायला घेते. त्यामुळे कापडसुद्धा खराब होत नाही आणि जे काही फर्निचर आहे ते खराब होत नाही. आणि हे सर्व झाल्यानंतर मग बाहेरचा पॅसेज पुसून घेते मी. तर अगोदर काय करते मी, थोडंसं पाणी शिंपडून घेते बाहेर आणि नंतर मग जे बाहेर पुसण्याचं कापड वेगळंच ठेवते मी, फक्त ते बाहेरच पुसण्यासाठी वापरते, कारण चपलीची घाण किंवा माती वगैरे असते त्यामुळे ते वेगळं कापड त्यासाठी यूज करते. तर चला आता बाहेरचा सुद्धा पॅसेज पुसून झाला आहे आणि आता प-, आतली फरशी पुसून घेते स्वच्छ आणि नंतर पूजा करायला घेते.
तर आता वाजले साडेनऊ आणि मला पूजेला नाही म्हटलं तर पाऊण तास जातोच. आता पूजा आवरून घेते. तर नऊ ते साडेनऊ घरातली क्लिनिंग केली, म्हणजेच की फरशी पुसणे, घर झाडणे, कचरा टाकून येणे हे माझं काम असतं. आणि अजून किचनवरचा पसारा तसाच आहे, पण मी पूजा केल्यानंतरच किचनकडे जाते. कारण काय होतं, पूजाला किचनवरचं आवरायला गेलं की नाही म्हटलं तर अकरा वाजतेतच आणि मग अकरा साडेदहा वाजतात आणि नंतर मग पूजेला खूपच लेट होतं. कारण सकाळ सकाळ पूजा झाली म्हणजे घरातसुद्धा प्रसन्न राहतं. त्यासाठी मी काय करते, घर अगोदर स्वच्छ सर्व झाडून घेते आणि नंतर मग फक्त हॉलमधलीच फरशी पुसून घेते आणि हॉलमधली फरशी पुसल्यानंतर पूजा पूजा करायला घेते. आणि पूजा करून झाल्यानंतर बाकीचं किचनमधलं आवरून किचनमधली फरशी आणि बेडरूममधली फरशी असं असतं. कारण भांडी वगैरे घासत असलं की भा खाली पाण्याचे शिंतोडे, खरकटं वगैरे पडलं जातं. त्यासाठी मग मी किचनचं फरशी नंतरच पुसत असते पूजा वगैरे झाल्यानंतर. तर चला आता पूजा आवरून घेते पटपट आणि नंतर मग तुम्हाला दाखवते की कशी पूजा करते ते. तर तुम्ही बघू शकताय छान अशी पूजा झालेली आहे. आता फुलं वगैरे वाहून घेते आणि आता मला जे नित्यसेवा आहे स्वामींची ते करायचे आहे, त्या त्यासाठी पटपट आवरलं. आणि नित्यसेवेला नाही म्हटलं तर अर्धा अर्धा तास जातो आणि पूजा करायला काय म्हटलं तर पंधरा वीस मिनटं, त्यामुळे मला पाऊण तास पकडूनच चालावं लागतो पूजा करण्यासाठी. आणि एकदा पूजा झाली ना खरंच घरात खूप छान असं पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होतं. त्यासाठी मला असं वाटतं की कधी पूजा करेल, सकाळचं झाले असते तर अजून बेस्ट झालं असतं, पण काय करणार, हॉलमध्ये सर्वजण झोपलेले असतात आणि सर्व पारुस वगैरे काढल्याशिवाय तर काय आपल्याला पूजा करता येत नाही. त्यामुळे हाच मला म्हणजे व्यवस्थित असा फिक्स टायमिंग झालेला आहे. तर तर चला देवघरातली सुद्धा पूजा आवरून घेतली आणि आता इथं रोज मग ठरलेलं आहे रांगोळी काढायची. उंबऱ्यावरती लक्ष्मीची दोन पावले आणि साईडला छोटीशी अशी रांगोळी काढत असते. तर हे ठरलेलंच आहे, फक्त महिन्यातील पाच सहा दिवस तेवढे रा-, दारामध्ये माझ्या रांगोळी नसते, अन्यथा नाही तर सर्व दिवस रांगोळी असते. आणि मला ही रांगोळी काढल्याशिवाय पूजा केल्यासारखं वाटत नाही आणि छान वाटतं दारामध्ये रांगोळी असावी. तर चला झालेले आहे रांगोळी काढून आणि म-, मस्त अशी सेवासुद्धा रोजची करून झाले. आता किचनकडे जायचं आहे. किचनवर खूप सारा प-, पसारा पडलाय, ते आता एकदा आवरून घेते. तर तुम्ही बघू शकताय आता साडेदहा वाजलेत आणि एक तास गेलाच माझा पूजा म-, पूजा करण्यामध्ये. तर आता साडेदहा नंतर काय करते, जी काही कपडे आहेत रोजची ती आता भिजत घालते, कारण भिजत घातल्याशिवाय तर काही कपडे निघत नाहीत, कारण, अ, मिस्टरांची कामातली कपडे असतात, त्यामुळे अर्धा तास तरी भिजवून द्यावी लागतात आणि नंतरच मग धुते. तर भांडी आणि किचनवरचा आवरेपर्यंत कपडेसुद्धा चांगले धु-, सॉरी चांगली भिजतेत आणि नंतर मग धुवायला घेते मी. तर चला कपडेसुद्धा भिजत घातले आणि आता आलेले आहे मी किचनमध्ये. आता किचनमधलं आवरायचं आहे, जे की, अ, जे काही स्वयंपाक शिल्लक राहिला आहे तो सर्व मला आता व्यवस्थित असा झाकून ठेवायचा, छोट्या छोट्या भांड्यामध्ये काढून घेते, म्हणजेच की भांडी मोठी रिकामी होते आणि संध्याकाळी मग स्वयंपाक करायला आपल्याला बरं पडतं आणि जास्त म्हणजे किचनवर आपला पसारासुद्धा राहत नाही, कारण थोडी थोडी भाज्या चपाती काही भात वगैरे राहिलेला असतो आणि मग एवढी मोठी भांडी तशी दिवसभर किचनवरती ठेवायची ते काही मला आवडत नाही. त्यासाठी मग मी थोडी थोडी जे भाजी उरलेली आहे ते छोट्या छोट्या भांड्यात अशी साईडला काढून ठेवते, जेणेकरून सर्व भांडी धुतली गा घासली जाते त्यासाठी. तर चला आता एकदा भांडी घासून घेते. आता नाही म्हटलं तर पाऊण तास हा माझा किचनमध्ये जात असतो. तर आता वाजलेत पावणे अकरा, पावणे अकरा ते सव्वा अकरापर्यंत माझे किचन किंवा साडे अकरा किचन सर्व क्लीन होतं आणि नंतर मग तिथून कपडे धुवायला जाते मी. तर आता भांडी पण घासून झाली आणि पिंपसुद्धा भरून ठेवला, म्हणजे दिवसभर आपलं त्याच्यामधलं पाणी पिता येतं. त्या पिंपामध्ये दहा लिटर पाणी बसतं. तर संध्याकाळपर्यंत होऊन जातं, स्वयंपाक वगैरे होऊन जातं. तर चला आता किचन पुसून वगैरे घेते. अगोदर मी ओल्या कापडाने पुसून घेतलेलं आहे, तुम्हाला दिसतच असेल. आणि आता फक्त स-, कोरड्या कापडाने म्हणजे थोडंसं पाणी वगैरे राहिलेलं ते कसं कोरड्या कापडाने सुकं होऊन जातं आणि क-, पाण्याचे वगैरे डाग राहत नाही. तर असं असतं माझं किचनमधलं डेली रुटीन, जेणेकरून किचनसुद्धा साफ राहतं. आणि काय होतं, किचन छोटं असल्यामुळे जागा कमी पडते आणि गर्दी गर्दी जास्त होते, त्या-, त्यामुळे रोजच्या रोज अशी क्लिनिंग करावीच लागते. तर आता हे सर्व झाल्यानंतर मी काही झाडे आहेत चार पाच, त्याला पाणी वगैरे वतते. आणि एका ताईची कमेंट होती की ताई तुमची तुळस दाखवा कुठं लावले ती. तर ही तुळस मी किचनच्या खिडकीमध्ये लावले, जिथं ग्रिल आहे त्यामध्ये. आणि ही तुळस काय झालं, पहिले तो पहिली ती जळून गेली आणि नंतर त्याच्या बिया पडून छान अशा दोन रोपं आलेत. आणि ह्या, अ, हॉलच्या खिडकीमध्ये दोन झाडं आहेत, एक मोगऱ्याचं आणि एक, अ, जास्वंदीचं, त्यालासुद्धा पाणी ओतलं. तर आता हे सर्व झाल्यानंतरच मग मी किचनमधली आणि बेडरूममधली फरशी पुसत असते, कारण, अ, पाण्याचे टिपके वगैरे फरशी पडतात. डबल काम करण्यापेक्षा एकदाच करायचं आणि व्यवस्थित करायचं असं असतं माझं. तर आता इथलीसुद्धा फरशी पुसून घेतली आणि आता बेडरूममधली पुसून लगेच तिथल्या तिथं कपडे धुवून टाकत असते मी. तर चला आता कपडेसुद्धा धुवायला घेते. तर तुम्ही बघू शकताय आता सव्वा अकरा वाजलेत, नाही म्हटलं तर, आ, अर्धा तास गेलाच किचनमध्ये सर्व आवरायला. आणि आता कपडे धुवायला घेते. तर एका ताईची कमेंट होती की ताई तुमचा जो कपडे धुता ते दगड जवळून दाखवा कसा आहे काय. तर असा आहे कपड्याचा दगड आणि मला त्याच्यावरतीच कपडे धुता येतात आणि छान निघते, जास्त ब्रश वगैरे लावता लावण्याची गरज नसते. तर क-, कपडे धुताना केस खूप पुढे येत होते, एकदा त्यांना बांधलं आणि चला आता कपडे धुवायला सुरुवात केली. ब्रश फक्त मी त्यांच्याच कपड्यांना लावते, जे कामातले कपडे असतात आणि खूप खराब होते त्याच कपड्यांना मी ब्रश लावत असते, नाहीतर असेच घसरे देऊन मला सवय आहे लग्नाच्या अगोदरपासून दगडावरतीच कपडे धुवायची. तर चला आता कपडे सर्व धुवून घेते आणि नंतर सुकायला वगैरे टाकते. तर आता पावणे बारा वाजत आलेत आणि आता माझं कामसुद्धा झालेलं आहे. आता काही जी काही कपडे धुतले ते सुकायला टाकणार आणि कपडे सुकायला टाकल्यानंतर जे काही माझे एडिटिंगचं वगैरे काम आहे किंवा कमेंट्सचे रिप्लाय देणे हे काम करत असते. आणि नंतर मग साडेबाराला मी अन्वीला घ्यायला जाते. तर असं असतं माझं डेली रुटीन, जेणेकरून मला यूट्यूबसाठी वेळसुद्धा द्यायला मिळतो. आणि सकाळची कामे झाली ना घरातसुद्धा अगदी प्रसन्न वातावरण राहतं, आपल्याला असं उदास उदास वाटत नाही. आणि घर स्वच्छ असेल तरच आपलं मन प्रसन्न राहील असं तर मला वाटतं. तर चला आता कपडेसुद्धा सुकायला टाकलेत आणि खिडकी छोटी आहे पण ग्रिल खूप मोठा आहे, त्यामुळे खूप कपडे सर्व व्यवस्थित असे बसून जातात. आणि आता साडे अकराच्या दरम्यान धुतली किंवा सुकायला टाकली ना बरोबर पाच वाजेपर्यंत कपडे चांगले सुकतात. तर आता प-, पावणे बारा झाले, बाराच्या आत माझं सर्व घरातलं काम झालेलं आहे. आणि आता काही जे पावणे बारा ते साडेबारा या पाऊण तासात जे, जे काही एडिटिंग वगैरे करायचं असते ते करून घेते. एडिटिंगला नाही म्हटलं तर, आ, दोन तास लागते, तरीसुद्धा जे काही थोडंफार करून घेते, बाकीचं आल्यानंतर करते अन्वीला घेऊन आल्यानंतर किंवा कमेंट्सचे रिप्लायही देत असते. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला माझं Morning routine आवडलं असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझं Morning routine कसं वाटलं ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि सर्वांना श्री Swami samarth.